नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule पोलिसांनी विशेष मोहिमेत वरखेडी रोड परिसरातून अरबाज अन्सारी वय 22 याला देशी गावठी कट्ट्यासह अटक केली आहे. त्याच्याकडून 40,000 रुपये किमतीचा कट्टा जिवंत काडतुसासह जप्त करण्यात आला. आरोपीविरुद्ध शस्त्र अधिनियमानुसार गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे.
Dhule महानगरपालिका 2026 निवडणुकीच्या अनुषंगाने Dhule शहरामध्ये विविध अवैध धंद्यांवर कारवाईसाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे व अपर पोलीस अधीक्षक देवरे सरांनी आदेश केलेले होते. त्याप्रमाणे काल अवैध दारू बनवणे व विक्री याची मोहीम होती. त्यावेळीसुद्धा Dhule शहर पोलिसांनी चांगल्या पद्धतीने कामगिरी केली. त्याचप्रमाणे आज गोपनीय माहिती मिळाली की एक इसम, त्याचं नाव आहे अरबाज मोहम्मद शरीफ अन्सारी, राहणार मौलीगण, हा वरखेडी रोडवरील डम्पिंग ग्राउंडजवळ अवैध अग्निशस्त्र घेऊन दहशत माजवत आहे, अशा पद्धतीची गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक त्या ठिकाणी रवाना केले खात्री करण्यासाठी. सदर इसमाला ताब्यात घेतले आणि त्याच्या अंगझडती घेतली तर त्यावेळी त्याच्याकडे एक गावठी पिस्टल मिळून आलेले आहे. त्याच्या अंदाजे किंमत 40,000 रुपये आहे. सदर इसमावर यापूर्वीसुद्धा आझादनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक गुन्हा दाखल आहे. त्याने हे पिस्टल कुठून आणले, त्याचा उद्देश काय होता, या अनुषंगाने गुन्हा दाखल केल्यानंतर तपास आम्ही करीत आहोत. तसेच Dhule शहरामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध धंद्यांवर यानंतरही सतत अवैध धंद्यांवर मोहीम ही राबवण्यात येणार आहे. नागरिकांनाही आवाहन करतो की अशा पद्धतीने कुठे अवैध धंदा किंवा कुठे अवैध अग्निशस्त्राचा वापर होत असेल तर त्यांनी स्थानिक पोलीस किंवा स्थानिक गुन्हे शाखा यांना संपर्क करावा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.